दादा सजलाई गो गोलू झाली करवली, चिंबोऱ्या दादा नाचतै र वाकटे निघाली करवली. दारू पिऊन शिवणी उठा परलाई र परलाई मंगले दारा गोबा शिकाला नवरा झैलाई.
नमस्कार मंडळी, मी विनोद पाटील स्वागत करतो सर्वांचं Mi Aagri NERULKAR या युट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, आज आपण आलोय दत्त जयंतीसाठी सानपाड्यात. तर चला जाऊया, आधी सानपाड्याचं मंदिर पाहूया आणि नंतर जत्रेत पाहूया.
दत्त जयंतीच्या निमित्ताने सानपाडे गावातील दत्त मंदिरात भाविकांची तुफान गर्दी. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही किती गर्दी आहे. पूर्ण मंदिर चारी बाजूने भरलेलं आहे, एकदम गर्दी, पाय ठेवायला पण जागा नाही एवढी गर्दी आहे.
चला जाऊया आता मंदिराच्या आतमध्ये. समोरच आहे शनी मंदिर, पाहू शकता तुम्ही. आणि इथे महिलांसाठी प्रवेश बंद आहे. शनी मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करण्यास सक्त मनाई आहे स्त्रियांना. शनी मंदिर मित्रांनो पाहू शकता, एवढी लाईन आहे दर्शनासाठी, खूप मोठी लाईन आहे. आपल्याला तर दर्शन भेटणार नाही, तर मंदिराच्या आतमध्ये जायला भेटणार नाही. तर तुला तुम्हाला बाहेर नाही दाखवतो मी. कारण की एवढ्या जर लाईनवर राहिलो तर माझ्या वाटते 2-3 तास तर नक्की जातील आरामशीर. हे बघा, हे मंदिर आहे दत्त मंदिर. महिलांसाठी अलग लाईन आहे. मंदिर दाखवतो तुम्हाला मी.
दत्त मंदिर पाहू शकता, इकडे स्क्रीन लावले मोठी आणि दत्त मंदिराचा आजचा भाग गाभाऱ्यातलं तुम्हाला पाहू शकता तुम्ही. आता मंदिरात जायला तर नाही भेटणार, इकडनंच बघा. ही सर्व लाईन महाप्रसादासाठी आहे. पाहू शकता मित्रांनो, आता आपण आलोय महाप्रसाद आहे तिकडे आलोय. पाहू शकता तिकडे बघाल तिकडे सर्व महाप्रसादाचा लाभ घेताना दिसत आहे आपल्या सर्व मंडळी भक्त. टेबल पण लावले तिकडे, छोटी छोटी पण हाय. हे बघा छोटी, किती मोठा पटांगण आहे तेवढा पण कमी पडतो. महाप्रसाद इकडे आहे, दाखव तुम्हाला काय काय ते. बुंदी आहे, दाल आहे आणि भाजी आहे, इकडे राईस आहे. हे बघा भात चाललाय गाडीवर, हात गाडीवर. चला तर जाऊया आपण बाहेर. पाहूया मित्रांनो, तर आपण आलोय बाहेर. गर्दी तर चला तर आपण जाऊया जत्रेच्या ठिकाणी. हाय हाय हाय, का आता आलो तुम्ही? झाला आम्ही चालू रे. चला भाऊ. चला मित्रांनो, आता आपण जाऊया जत्रेत. आणि गर्दी बघा इकडे, चालायला पण जागा नाही, खूप गर्दी आहे. जसं रस्ता मिळेल तसं जाऊया आपण पुढे. हे बघा, हा बघा छोट्या. हाय, चला खूप मस्त आहे इकडे. इथे खास तुम्हाला दाखवतो बघा जत्रा, सानपाड गावची जत्रा. इकडे दुकान तर बघलं तुम्ही दोन्ही साईडला रस्त्याच्या.
आता थोडा मोकळा रस्ता भेटला, मागासपासून खूप गर्दीत होतो. चला आता पाहूया आपण जत्रा. या ना बघा सुरुवात. हे बघ छोटी, छोटूचं नाव काय?
ते नाव सांग.
आलोई आलोई नाव आहे.
तू आता कुठे चालला?
कुठे चालला तुम्ही आता?
तू कुठे चालला?
मी तुला दे.
जुल्यामध्ये. काय करणार? मज्जा करणार तू?
हा.
बोल.
मजा करणार मी.
चल बाय.
आवडत.
लहान मुलांसाठी खेळणी पण खूप आहेत. ओम शिवाय समज बोला. गर्दी बघा. चला दाखवतो तुम्हाला ते झुले. हाय, हे बघ छोटी, ए छोटी लाईन बघा तिकिटासाठी एकदम. बुकिंग, ट्रेनची बुकिंग चालू आहे इकडं. ट्रेन निघाली बघा चायनाला, ड्रॅगन ट्रेन. आणि ही गर्दी, बुकिंग केलं तिकीट, वेटिंग वर आहेत. हे बघा वरनं कागद फेकायला लागले.
हे बघा आले, हे बघा आले. खेळण्याची दुकानं. हे बघा, लहान मुलांसाठी खूप खेळण्याची इकडे. स्पिनर पण आहेत. गेट मार्केट दाखवतो मी. हे बघा, खेळणी वगैरे सर्व आहेत मुलांसाठी. 100 रुपये वॉच. हे बघा झुमके केवढ्याला आहेत? 100, 50. भैया कैसा है? 30 रुपये. कोई भी लो, कोई कोणतं पण घ्या, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये. झुमकावाली पोरं लवकर. हे कितीला आहे? नीचे वाला महंगा है और सस्ता करो. मी कोण काढे टॅटू? थांब जरा एक मिनिट. हे बघा टॅटू.
कॅमेरा आहे त्याचा तो याचा.
कसं वाटतंय?
छान वाटतंय, छान वाटतंय.
मस्त मजा येते ना? बघ गुदगुले होते त्यांना.
हो हो.
काय काढतो टॅटू? ओम.
हा ओम काढतोय आणि मूर्ती, ओम आणि मूर्ती.
ओम आणि मूर्ती. कुठून आलाय?
आम्ही जुईनगरवरून.
असं मजा आली इकडे?
भरपूर मजा, खूप एन्जॉय केला आम्ही.
चला बाय. 20-20 रुपये कोणतं पण घ्या. घे छोटू, काय पाहिजे? 20 रुपये. हाय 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 कर.
हाय कर, हाय कर, हाय कर. नाही
झाली जत्रा फिरून.
होतोय.
दर्शन झालं तुमचं?
हो झाला.
हे बघा नेरूळच्या आयला जत्रण फिरायला गोर झालं. काय घेत?
तेच गोड. आम्ही नेहमी तुमचे ब्लॉग्स बघतो, खूप छान असतात.
धन्यवाद धन्यवाद. असंच लाईक करत राहा, शेअर करत राहा.
हो हो.
पण आज काय आहे शॉपिंगला?
शॉपिंगला येच.
ती कोण तुझ्या सोबत आहे?
माझी मैत्रीण.
नेरूळचीच आहे.
हा.
काय मिक्स गोर?
आमच्या नानाला सबस्क्राईब करा, फॉलो करा.
हा लवकर करा, इथे तरी ऐका माझं.
कीप सपोर्टिंग, कीप सपोर्टिंग.
माझं नाही ऐकत नाही यांचं तरी ऐका.
हो करतील.
हे बघ खाज्या, याला काय बोलतात?
काय माहित? शेंगुळे.
शेंगुळे. शेंगुळे हे पण खाजे ना ते
नाही.
खाज्या नाही.
भैया.
गजरा प्लास्टिकचा डुप्लिकेट. भाई गजरा करून आहे गजरा 20 रुपयाला बघा, 20 रुपयाला गजरा आहे. चला लवकर, सेल सेल 20 रुपयावर जरा. हे घे, काय घेत काय घेत बस. तोरण तोरण कसे आहे ते? 100 रुपये तोरण आहे बघा. आणि हे सगळे तोरण 100च, सर्व 100, कोणतं पण काय 100 रुपये. मित्रांनो पाहू शकता आली दत्ताची पालखी. चला पाहूया आता, जाऊया मग पालखीची थोडीशी शूट. हे बघा सर्व गाववाले. हाय, हे बघा सर्व गाववाले. सानपाडे गावातील दत्ताची पालखी. चला तुम्हाला पालखी दाखवतो. हे बघा पालखी दर्शनाची लाईन बघ या साईडला पण आहे.
चला तर जाऊया घरी. बघा पालखीचं गुलाल, हे बघा गर्दी बघा इकडे दिसतान दिसतान सगळी. आगरी नेरुलकर, नेरुलचा नेरुलचा. हा Mi Aagri NERULKAR, सबस्क्राईब करा. ए पळाली. दमलो आता खूप. आता मी आलो 8 वाजता, 8 वाजल्यापासून चालतोय. गाडी आपण लावलो तिकडे, तर गाडी घ्यायला चाललोय आता आपण. हा बघा, हाय छोटू, हाय. चला मित्रांनो जाऊया घरी. आता व्हिडिओ आवडतो नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय. गाडी बघा आपण किती लांब लावलंय. इकडनं जातो सुरुवात होते आणि आपण गाडी इकडे लावली. गाडी आहे कुठे आपली? गाडी नाही दिसत अजून. भेटली बघा आपली धन्य.
Amazing!
चला बाय.